नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. पण शेतकरी बंधूंनो, त्या अगोदर तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण या चॅनलवर केळीविषयी असो किंवा इतर कोणत्याही पिकावरची महत्त्वाची माहिती देत असतो. तर शेतकरी बंधूंनो, आज मी या केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. तर हा केळीचा प्लॉट जवळपास नव्वद टक्के या पिकाच्या प्लॉटची निसवण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस प्रश्न पडतो की आपण साईज केळीची साईज वाढवण्यासाठी कोणती ग्रेड दिली पाहिजे वॉटर सोल्युबलची. तर मित्रांनो, आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. मी आपल्यासाठी एक खूप चांगली ग्रेड घेऊन आलो आहे, I C L या कंपनीची फर्टी फ्लो पोटॅशियम प्लस. तर मित्रांनो, ह्या ग्रेडमध्ये आपल्याला आठ टक्क्यामध्ये नायट्रोजन, त्यानंतर सत्तेचाळीस टक्क्यामध्ये पोटॅशियम आणि सात टक्क्या सात टक्क्यामध्ये गंधक असे तीन घटक मिळतात. जेणेकरून तीन घटक मिळतात, हे वापरल्यामुळे पिकाची एक समान साईज होते, त्यानंतर पिकाला चांगला फळाला चांगला कलर येतो, फळाची साईज एक समान होते आणि चकाकी खूप चांगली असते. मित्रांनो, हे जर दिलं तर माल सुद्धा लवकर तयार होतो आणि आपल्याला चांगले मार्केटमध्ये रेट मिळतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या ग्रेडचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, याचं जर प्रमाण बघायचं झाल्यास आपण एकरी याला पाच किलो दहा दिवसाच्या अंतराने केळीमध्ये किंवा इतर कोणत्याही पिकामध्ये वापरू शकतो. मित्रांनो, अधिक माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.